शिवसेना ठाकरे गटचे खासदार संजय जाधव यांनी परभणी येथे Maharashtra Update मराठीच्या कॅमेरा पर्सन सय्यद खिजर आणि नझीर खान यांच्या मुलाखतीदरम्यान महाराष्ट्र सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांच्या मते हे सरकार लबाडीने सत्तेत आले असून त्यांना समाजकारणाशी काहीही देणे घेणे नाही. सरकारने शेतकऱ्यांसाठी चोवीसशे कोटी रुपयांचे भव्य पॅकेज जाहीर केले होते. त्यात परभणी जिल्ह्यासाठी दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळालेली मदत अत्यंत तुटपुंजी आहे. विम्याच्या नावाखाली शंभर किंवा दोनशे रुपये मिळणे हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की खोदा पहाड निकला चुहा. सरकारने मोठमोठी आश्वासने दिली, पण त्याची अंमलबजावणी जवळपास शून्य आहे. बहुतेक शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळालीच नाही आणि ज्यांना मिळाली ती केवळ दोनशे, तीनशे, चारशे किंवा जास्तीत जास्त चार हजार रुपयांची आहे, जी त्यांच्या प्रचंड नुकसानीच्या तुलनेत नगण्य आहे. यावरून हे सरकार शेतकरी विरोधी असल्याचे स्पष्ट होते, असे जाधव यांनी ठणकावले. विम्याच्या बाबतीतही हाच प्रकार आहे. शंभर रुपयांचा विमा देऊन शेतकऱ्यांचा अपमान होत आहे, ज्यामुळे त्यांच्या जखमांवर मीठ चोळले जात आहे. अशा लबाडीने सत्तेत आलेल्या सरकारला जनतेच्या समस्यांशी काहीही देणे घेणे नाही आणि ते फक्त सत्तेसाठीच सत्तेत आलेले आहेत, असे जाधव यांचे मत आहे. दुसरीकडे सत्ताधारी आमदारांना प्रत्येकी पाच कोटी रुपये विकास निधी दिला जात आहे, तर विरोधी पक्षाच्या आमदारांना मात्र प्रत्येक बाबतीत डावलले जात आहे. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. त्यापैकी सुमारे दोनशे चाळीस सत्ताधारी पक्षाचे आहेत, तर अठ्ठेचाळीस पन्नास आमदार विरोधी पक्षाचे आहेत. मग विरोधी आमदारांना निधी देण्यासाठी सरकारकडे पैसे का नाहीत? हे पैसे सरकारचे नसून जनतेचे आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले खासदार आणि आमदारांना मंत्रालयात जनतेच्या विकासासाठी ते वापरले जाणे अपेक्षित आहे. विरोधकांना डावलून जनतेशी बेईमानी केली जात आहे आणि या सरकारला त्यांच्या अशा कृतींचे आणि वागण्याचे दुष्परिणाम भविष्यात नक्कीच भोगावे लागतील, ही वस्तुस्थिती आहे, असे जाधव यांनी ठामपणे सांगितले. ही टीका शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेचे प्रतिबिंब आहे, जिथे अतिवृष्टी आणि दुष्काळामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई अत्यंत अपुरी आहे. जाहीर केलेल्या भव्य निधीचे वाटप अद्याप पूर्णपणे झालेले नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. हा सर्व प्रकार परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा आणि सरकारच्या निष्क्रियतेचे वास्तव दर्शवतो.